पूर्व जिल्हाध्यक्ष हिरवेताई, उपस्थित सर्व तालुकाध्यक्ष, जिल्ह्याभरातून आलेले सर्व माता बंधू आणि भगिनींनो, भर उन्हामध्ये आपण सकाळी घरातून 10 वाजता 9 वाजता निघालेला आहात. 2 तासाचं अंतर पार करून आपण या बीड शहरामध्ये दाखल झालात. कार्यकर्त्यांना म्हणालो होतो की आपण साध्या पद्धतीने अर्ज दाखल करू, पण कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता की कार्यकर्ते म्हणे आम्हाला बीडमध्ये तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्हाला स्वखर्चाने यायचंय, अशोक भाऊ आम्ही तुमच्यासोबत येणार. पण आलेल्या माणसांना आपण काहीतरी व्यवस्थित त्या ठिकाणी सभेला बसवलं पाहिजे, मंडपची व्यवस्था केली पाहिजे. ही भूमिका घेऊन आज या परिसरामध्ये काही उन्हातान्हात बसलेत, काही सावलीला खुर्च्या आसपास अनेक ठिकाणी लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. या तुम्हाला उन्हात बसवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे बांधवांना, भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करण्यासाठी येणार होते. गेल्या 4 दिवसापासून आम्ही हेलिकॉप्टरच्या शोधामध्ये आहेत. या महाराष्ट्रातले जवळपास सगळे हेलिकॉप्टर भारतीय जनता पार्टीने बुक केलेले आहेत. जसं महाराष्ट्रातला नेता, देशाचा नेता, विरोधी पक्षाचा त्या सभेला जाऊ नये म्हणून हेलिकॉप्टर बुक केले, तसं विरोधी पक्षाला सुद्धा सभा घ्यायला जागा मिळू नये म्हणून हे ग्राउंड आणि मल्टीपर्पज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण भारतीय जनता पार्टीकडून 18 तारखेपासून 25 तारखेपर्यंत बुक होतं. सभा कुठं घ्यायची हा प्रश्न होता. मग शेवटी त्या मालकाला म्हणलं, बाबा रे तुलाही बीडमध्ये राहायचंय, अशोक हिंगेलाही बीडमध्ये राहायचंय, आपला सामाजिक एकोपा कायम आहे, तुझ्या सुखदुःखात येणारा अशोक हिंगे आहे, परळीचा उमेदवार तुझ्या सुखदुःखामध्ये येणार नाही. त्यांनी खडसून सांगितलं त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की मी अशोक भाऊला हे ग्राउंड देणार आहे, तुमचा ॲडव्हान्स सगळ्याची सगळा वापस घ्या. आणि म्हणून ही सभा आपली होती आहे. काल रात्री 10 पर्यंत त्यांचा कार्यक्रम चालला. रात्रीतून माझ्या मनात इच्छा असून सुद्धा मला मंडप टाकता आला नाही आणि माझ्या सर्व माता बहिणींना बंधूंना भर उन्हात बसावं लागलं. ही समस्त भीमसैनिकाची आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सैनिकाला मी मानाचा मुजरा करतो. आज होत असताना भारतीय जनता पार्टीचा आव्हान आपल्या समोर आहे.
विकासाचा मुद्दा घेऊन मी या ठिकाणी जनतेसमोर आलेलो आहे. बाळासाहेबांनी सांगितलं होतं, कुठल्या जाती धर्मावर टीका करायची नाही, कुठल्याही उमेदवारावर पर्सनल बोलायचं नाही. छत्रपती फुले शिवशाहू आंबेडकरांना मानणारे आपण कार्यकर्ते आहोत. काही कार्यकर्ते बोलले असेल, त्यांच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण पर्सनल आपला कुणाच्या वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही. ही निवडणूक आपल्या जातीपातावर नेऊन घालायची नाही. ही निवडणूक आपल्याला विकासाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर निवडणूक लढवायची आहे आणि तशा पद्धतीने मी लढवणार आहे. बांधवांना, आमच्या भगिनी काल पंकजाताई भाषणात म्हणाल्या 2 दिवसा मागच्या आठवड्यामध्ये, मला आता बीडला घर करायचंय, मला वर्गणी करून पैसे कार्यकर्त्यांना घर बांधून द्या. आता ताई साहेब डोक्याला हात लावायची, त्या ठिकाणी वर्गणी करायची वेळ आमच्या वंचितावर आहे, तुमच्यावर कशी कधी वेळ आली हे आम्हाला समजलं नाही. 2009 पासून या जिल्ह्याच्या खासदारकीची चावी ताईसाहेब आपल्या घराकडे आहे. 2009ला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे खासदार झाले, 2014ला प्रीतमताई झाल्या, 2019ला पुन्हा प्रीतमताई झाल्या. 2009च्या निवडणुकीचं मला प्रीतमताईचं भाषण आठवतंय. त्या भाषणात म्हणाल्या की मी सध्या खासदार आहे, मला 2019ला आता निवडणुकीमध्ये निवडून द्या आणि 2024ला मी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरायला रेल्वेमध्ये बसून येणार आहे, म्हणजे मी बीडला रेल्वे आणणार आहे. बांधवांनो, ह्या नुसत्या थापा 261 किलोमीटर पैकी फक्त 61 किलोमीटरचं काम गेल्या 15 वर्षामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि या संथ गतीने जर रेल्वेचं काम झालं तर अजूनही 3 पंचवार्षिक बीडला रेल्वे येणार नाही. 2009-14 ते 2019 आणि पुन्हा 19 ते 24 या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रीतमताईंनी कुठेही रेल्वेच्या संदर्भात, बीड जिल्ह्याच्या विकासासंदर्भात कुठेही त्या ठिकाणी सभागृहामध्ये, संसदेमध्ये कुठलाही भाषण केलेलं नाही, मुद्दा उपस्थित केलेला नाही. विकासाचा प्रश्न आहे, आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. नगर बीड परळी रेल्वे या बीडमध्ये तात्काळ आली पाहिजे. जे बीड जिल्ह्यामध्ये नवीन प्रस्तावित रेल्वे मार्ग आहेत त्या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण सुरू झालं पाहिजे. मी रेल्वेवर का बोलतोय, जोपर्यंत या जिल्ह्यामध्ये दळणवळणाची साधनं उपलब्ध होणार नाहीत तोपर्यंत मोठा उद्योग, मोठा एखादा प्रकल्प येणार नाही आणि जोपर्यंत मोठा उद्योग किंवा प्रकल्प येणार नाही तोपर्यंत आमच्या या बीड जिल्ह्यातील सुशिक्षित तरुणांना, बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळणार नाही. पुन्हा एकदा आम्हाला ऊस तोडायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जावं लागणार आहे. इलेक्शन आले की भावनात्मक करायचं, ऊसतोड कामगार माझा, ऊसतोड कामगार माझा. ताईसाहेब, ऊसतोड कामगाराच्या साठी तुम्ही काय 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 त्या ठिकाणी प्रश्न सोडवले आहेत ते तरी एकदा आम्हाला कळू द्या.
कुठल्याही विकासाचा प्रश्न घ्यायचे नाहीत, भावना त्या ठिकाणी मतं मागायची. तशा प्रकारे हा कार्यकर्ता कुणाला कुणाला भावनात्मक किंवा जातीपातीवर या ठिकाणी मी मतदान मागणार नाही, मी विकासाच्या प्रश्नावर मतं मागणार आहेत. कारण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा मराठा समाज आहे. त्या मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम करणारा हा अशोक हिंगे कार्यकर्ता. समोरचा उमेदवार काल कुठं मी स्टेटमेंट बघितलं की म्हणले काही तरुणावर MPD act दाखल झाला मराठा तरुणावर, त्यांचं तात्काळ त्या ठिकाणी MPD act रद्द करा. म्हणजे त्या उमेदवाराला, तुतारीच्या उमेदवाराला आज निवडणुका समोर आल्यानंतर समाजाची आठवण झाली. पण गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्या अंतरवाली सराटीमध्ये आमच्या माता माय माऊल्यावर लाठीचार्ज या महाराष्ट्र शासनाने केला, या फडणवीस सरकारने केला, या शिंदे सरकारने केला. आमच्या महिला जखमी झाल्या, गोळीबार झाला, अश्रुधूर फोडलं गेलं. त्यावेळेस त्या महिलांचे अश्रू पुसण्यासाठी या महाराष्ट्रातून सगळ्या पक्षाचे लोक आले. मी कुणी आला असं नाही म्हणणार नाही. दुसऱ्या दिवशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आले. बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं, या सर्व माता माऊल्यांच्या सोबत आहे. ज्यांनी या ठिकाणी लाठीचार्ज केला त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. दुसऱ्या दिवशी सगळे अधिकारी निलंबित झाले. आणि त्याच आंदोलनामध्ये बाळासाहेबांनी जाहीर केलं, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्यासाठी माझा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. आणि बाळासाहेबांच्या सोबत त्या ठिकाणी अशोक हिंगे नावाचा कार्यकर्ता सुद्धा सोबत होता. पण 5.5 लाख मतं घेणारा हा तुतारीचा उमेदवार गेल्या 7 महिन्यापासून जे आंदोलन आहे मराठा समाजाचं, त्या आंदोलनामध्ये बाबा तू कुठं दिसला? बीडच्या सभेमध्ये दिसला नाही, आंतरवलीच्या सभेमध्ये दिसला नाही, त्या महिलांचे अश्रू पुसताना तू कधी दिसला नाही, आमच्या मुंबईच्या लॉंग मार्चमध्ये तू दिसला नाही. तुला आता मराठा समाजाचे मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाही. तू जातीने जरी मराठा असला, तू मात्र कर्माने मराठा नाही, तू मतीने मराठा नाही. त्यामुळे तुला मराठा समाजाचे मतं मागायचा अधिकार नाही. तो अधिकार फक्त मराठा समाजाचे मतं मागायचा अधिकार हे अशोक हिंगेला आहे. गेल्या 30 वर्षापासून समाजाच्या आरक्षणासाठी लाट्या खटा खाणारा हा कार्यकर्ता. म्हणून विचार करत असताना बांधवांनो, आज या ठिकाणी रेखाताई आल्यात. बाळासाहेबांना हेलिकॉप्टर मिळालं नाही, बाळासाहेब येऊ शकत नाही. उद्या मतदान आहे अकोल्याचं. प्रकृती अडचणीची आहे, इतक्या लांब 5 तास बाय रोड यायचं आणि पुन्हा 5 तास पुन्हा बाय रोडने जायचं आणि उद्या मतदान आहे त्यांचं. त्यामुळे बाळासाहेब आले नाहीत. पण बाळासाहेबांनी सांगितलं, शुभेच्छा माझ्या आहेत. माझी निवडणूक संपल्याबरोबर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोगाई परळी पूर्व भागामध्ये तुम्ही सभा ठेवा, त्या निश्चितपणे मी त्या सभेला आल्याशिवाय राहणार नाही. हा बाळासाहेबांचा आपला शब्द आहे. मी जास्त काय बोलत नाही. ताईला पुढे जायचं अजून, ताईला रात्री त्याला सभा आहे नगरला.
मी जास्त काही बोलत नाही. आज सकाळपासून आपण आलेला आहात, सातत्यानं आपलं भेटायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, धनगर समाजाच्या दादा तुम्ही बोलला नाही आज 15 वर्ष झुलवत ठेवलं धनगर समाजासाठी या भारतीय जनता पार्टीने. कधी पडळकरला आमदार, मग त्या शिंदे साहेबाला खासदार, पुन्हा जानकर साहेबाला खासदारकीचं तिकीट, मात्र सर्वसामान्य गोरगरीब धनगर समाजाला त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या भारतीय जनता पार्टी सरकारने केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या गावामध्ये आम्ही जाऊ त्या गावामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आमचं त्या ठिकाणी स्वागत करतायत आणि सांगतायत की वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं या निवडणुकीमध्ये आम्ही खंबीरपणे उभा आहोत. आता गफारभाई बोलले, 16% आरक्षण या शासनानं दिलं, आमचं कोर्टामध्ये टिकलं. मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा या फसवणीस केलेलं आहे. पण मुस्लिम समाज सुद्धा अस्वस्थ आहे. काय करायचं हे 2024च्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही शांत डोक्याने विचार केला पाहिजे. मराठा समाज शांत आहे, कुणाला बोलत नाही, काय करायचं ते ठरवा लागलेलं आहे. फक्त नुसतं जातीचा समोरचा उमेदवार म्हणतोय मी मराठा आहे, मला मत द्या. कारखानदार आहेत भाऊ. आता ताई मला उमेदवार कोण आहेत त्याला सांगितलं माझ्या विरोधामध्ये दोन्ही साखर कारखानदार आहेत. मी सर्वसामान्य उपेक्षित त्या ठिकाणी सर्वसामान्य प्रस्थापित नाही, उपेक्षित कुटुंबातला त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे, एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. <coughs> पण ताई साखर कारखानदार असे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी तिन्ही कारखाने बंद पाडलेत. वैद्यनाथ बंद, पनगेश्वर बंद, आंबेजोगाई कारखाना बंद आणि दुसरा जो तुतारीचा उमेदवार आहे त्यांनी एका कारखान्याचे ताई 4 कारखाने केलेत. आता कसे केलेत? त्या शेतकऱ्याचा ऊसाची रिकव्हरी, 14ची रिकव्हरी, 10 दाखवायची, 10.5 दाखवायची, उरलेली साखर त्या ठिकाणी काळ्या बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचा 2,500 टनाचा कारखाना 8,000 टनाचा स्वतःच्या मालकीचा कारखाना उभा करायचा, शेतकऱ्याच्या मालकीचा नाही. अशा पद्धतीने दोन्ही कारखानदार या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याला नागवण्याचं काम करतायत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे घेऊन येतील, तुमच्याकडे आमिष घेऊन येतील, तुमच्याकडे जातीचा आसरा त्या ठिकाणी मागतील, जातीचा सहारा घेतील. पण येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही उमेदवाराला घरी बसवण्यासाठी तुमच्या आमच्यातला तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा अशोक हिंगे कार्यकर्ता आहे, रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही कधी माझ्या हाताला धरून भाऊ चला माझ्या हे काम आहे, रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता आहे. जी बाळासाहेबांनी मला संधी दिलेली आहे ती 2024च्या निवडणुकीमध्ये आपण मला प्रचंड बहुमताने विजय करा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय शिवराय, जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणाऱ्या आमच्या झुंजार नेत्या रेखाताई ठाकूर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे विचार या मंचावरून व्यक्त करावे.
बीड लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोकराव हिंगे पाटील, मंचावर उपस्थित मागील लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक विष्णू जाधव, वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्ह्यातील तालुक्यातील पदाधिकारी, मंचावर बसलेले सर्व मान्यवर, महिला आघाडी, युवक आघाडी, सम्यक आणि बीडमधील बंधू भगिनींनो, आज आपण वाजत गाजत अशोक भाऊंचा अर्ज या मतदारसंघामध्ये दाखल केलेला आहे. या मतदारसंघामध्ये असं म्हणतायत की तिरंगी लढत आहे, परंतु माझं तर म्हणणं असं आहे की ह्या तीन मध्ये एक डमी उमेदवार आहे. पंकजाताईंचं गाठोडं दिल्लीला पाठवण्यासाठी धनुभाऊंनी फिल्डिंग लावलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला बजरंग भाऊचा उमेदवारी, जे आजपर्यंत अजित पवारांच्या पक्षात होते त्यांना धनुभाऊंनी उचलून आणून शरद पवारांच्याकडे उभं केलंय आणि त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. हे खरे उमेदवारच नाहीत. याचं कारण असं की त्यांना या ठिकाणी मतं खाऊन पंकजाताईंचा मार्ग मोकळा करण्यासाठी म्हणून आणलेला आहे. आणि यदा कदाचित आपण असं मानू की ते निवडून आले तरी उद्या जर का पंकजाताईच्या पक्षाला दिल्लीमध्ये खासदार कमी पडले तर हे त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर जाऊन बसणार आहेत याची खात्री बाळगा. आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने आपल्याला बीजेपीला पराभूत करायचं असेल, पंकजाताईंना पराभूत करायचं असेल, नरेंद्र मोदी आणि RSSला पराभूत करायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोकरावजी हिंगे.
लक्षात घ्या, मी आज महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपल्या उमेदवारांचा प्रचार दौरा करत करत या ठिकाणी पोहोचलेली आहे. असं पूर्व विदर्भ केल्यानंतर तिकडे लातूर, नांदेड, हिंगोली, मग अकोला, बुलढाणा आणि आज बीडमध्ये आलेली आहे. सर्व ठिकाणी बीजेपीच्या पायाखालची वाळू घसरलेली दिसते आहे. नरेंद्र मोदींची नांदेड मधली सभा फ्लॉप झाली. आपल्याला वर्तमानपत्रांनी आणि टीव्हीने दाखवलेलं नाही, पण माझ्याकडे फोटो आहेत. खुर्च्या रिकाम्या आहेत. हिंगोलीमध्ये गडकरीची सभा फ्लॉप झाली आणि परवा दिवशी मी अकोल्यात होते, त्या दिवशीच अमित शहा अकोल्यामध्ये होते, त्यांची अकोल्याची सभा देखील फ्लॉप आहे. लक्षात घ्या, त्या ठिकाणी अमित शहाने जे भाषण केलेलं आहे त्याच्याकडे विशेषतः या देशातल्या वंचित बहुजन आणि मुस्लिम बांधवांनी लक्ष देण्याची गरज आहे. ते धमकावतायत आपल्याला. ते इथल्या मुस्लिम बांधवांना, इथल्या भटक्या विमुक्तांना आणि इथल्या वंचित बहुजनांना धमकावतायत की आम्हाला लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर परत CAA NRCचा कायदा आम्ही लागू केल्याशिवाय राहणार नाही. भीती दाखवत आहेत. या CAA NRCचा जो कायदा त्यांनी मध्यंतरी या ठिकाणी आणला, आपल्याला ते सांगू लागले की तुमच्या पूर्वजांनी इथे जन्म घेतला होता याचे कागदपत्र बघायचे आहेत. जर का तुम्हाला तुमचे आजे पणजे या इथे जन्माला आलेले आहेत याचे पुरावे तुमच्याकडे असतील तर ते कागद सादर करा. वंचित बहुजन आघाडीने याच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. CAA NRCची भूमिका जेव्हा लोकसभेमध्ये आली त्याच्या विरोधामध्ये इथे स्वतःला महाविकास आघाडीचे पुरोगामी पक्ष म्हणवणारे जे खासदार बसलेले होते यांनी कोणीही भूमिका घेतलेली नाही आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देखील याच्या विरोधात कोणी रस्त्यावर उतरलं नाही. इथे शाहीन बागचं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये अशोक भाऊंचा पुढाकार होता आणि आपण हे सांगितलेलं आहे या ठिकाणी अमित शहाच्या आणि मोदीच्या सरकारला ठणकावून सांगितलेलं आहे की आमचा या मातीमध्ये जन्म झालेला आहे, आम्ही या मातीचे पुत्र आणि कन्या आहोत आणि म्हणून आमच्याकडे कुठलेही पुरावे आणि कागद मागायचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. भारतीय संविधानाने आम्हाला जन्मजात या देशाचं नागरिकत्व दिलेलं आहे.
आणि म्हणून कागद मागायचा यांना अधिकार नाही हे ठणकावून सांगणारा जर का कोणता पक्ष असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. हे फक्त मुसलमानांच्या विरुद्धचं कारस्थान नाही, तर हे या ठिकाणच्या सर्व शोषित वंचित समूहाच्या विरुद्धचं राजकारण आहे. आणि म्हणून या सर्वांचं एक महाप्रचंड आंदोलन बाळासाहेबांनी मुंबईमध्ये दादरमध्ये केलं आणि दादरचा जो दादर टीटीचा सर्कल होता तो संपूर्ण बंद केला. त्या दिवशी मुंबई बंद पाडली. CAA NRCच्या प्रश्नावरती अशा प्रकारे रस्त्यावर उतरून सरकारला आवाज देण्याचं काम आपण केलं. लक्षात घ्या, जर इथे बीजेपी निवडून आली तर ते CAA NRC आणण्याची धमकी देत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीचे खासदार लोकसभेमध्ये पाठवण्याची आवश्यकता आहे, कारण हे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे शेपूट घालून राहणारे लोक त्याला विरोध तिथे करणार नाहीत, हे आपण लक्षात घ्या. बाळासाहेब आज निवडून जातच आहेत, उद्या बाळासाहेबांची निवडणूक आहे, त्यांच्या साथीला आपल्याला अशोकरावांना पाठवायचं आहे. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी निर्धार केला पाहिजे की अशोक भाऊंना आपण या मतदारसंघामधून निवडून देणार आहोत. इथे लक्षात घ्या की नरेंद्र मोदींनी 4-5 दिवसापूर्वी एक भाषण केलेलं आहे, त्याची देखील या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आठवण देणार आहे. हे भाषण म्हणजे एखाद्या विषाची पुडी आपण हवेत फेकावी आणि त्या विषारी पदार्थामुळे आपल्याला विषबाधा व्हावी अशा प्रकारचं एक विषारी भाषण आहे. या भाषणामध्ये नरेंद्र मोदी सांगताहेत की मुसलमान घुसपैठिये आहेत, मुसलमान घुसपैठिये आहेत. लक्षात घ्या, देशाच्या पंतप्रधानाला शोभेल अशी ही भाषा नाही. या देशाचे सर्व नागरिक, या देशाचे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, वेगवेगळ्या 18 पगड जातीमधले, वेगवेगळ्या आदिवासी जातीमधले, डोंगर दऱ्यामध्ये राहणारे सर्व समूह हे या देशाचे नागरिक आहेत. ते या देशामध्ये त्यांचे समान अधिकार आहेत आणि त्यातल्या फक्त मुसलमानांना घुसपैठिये म्हणणं आणि अशी शिवी हसडणं हा गुन्हा आहे. आणि ह्या इतक्या खालच्या पातळीवरती देशाचा पंतप्रधान उतरतो आहे, आपल्याला लक्षात घ्या. मी तर त्यांना म्हणेन की ज्याच्याकडे विषाच्या पुढ्याच पुढे आहेत असा हा एक विष बाळगून असलेला सौदागर आहे. संपूर्ण देशामध्ये हे विष पेरण्याचं काम आपल्यामध्ये आपापसामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीचं भांडण लावून तणाव निर्माण करून दंगली करून त्या दंगलीच्या वरती आपल्या निवडणुकीची पोळी शेकण्याचं राजकारण या ठिकाणी भाजपा करत आहे. आणि म्हणून यांना विशेषतः आपण म्हणतो की भारतीय संविधान धोक्यात आहे, अनेक अर्थाने भारतीय संविधान धोक्यात आहे. त्यांनी या ठिकाणची जी संविधानिक यंत्रणा आहे ती पायदळी जशी तुडवलेली आहे, तशी संविधानाने जी मूल्य या देशाला दिली ती मूल्य देखील पायदळी तुडवण्याचं आणि या देशामध्ये शांतता आणि बंधुभाव नांदला पाहिजे हे जे संविधानाचं सूत्र आहे हे देखील पायदळी तुडवून या ठिकाणी आपल्यामधला आपापसामधला एकोपा उद्ध्वस्त करण्याचं काम हे करत आहे. यांच्या हातामध्ये आपला देश सुरक्षित नाही आणि म्हणून यांना आपल्याला पाठवायचं आहे, घरी बसवायचं आहे. देशातल्या जनतेने निर्धार केलेला आहे. म्हणून आपण बघतो आहोत की मोदी, गडकरी, अमित शहाच्या मिटिंगा फ्लॉप होत आहेत. आता या ठिकाणी आपल्याला एकच निर्धार करायचा आहे की आपल्याला खरा बीजेपीचा जो विरोधक आहे, खऱ्या अर्थाने बीजेपीच्या विरोधामध्ये लढाऊ भूमिका घेऊन वंचित बहुजनांचं सक्षम नेतृत्व करू शकणारा वंचित बहुजन आघाडी लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. या देशामध्ये विकास पुरुष म्हणून आले, परंतु यांनी लॉकडाऊनमध्ये या ठिकाणचे उद्योगधंदे बंद पाडले. नोटाबंदीमध्ये आमच्या आयाबाईंनी, बायकांनी जो कष्टाचा पैसा जमा केलेला होता, घरामध्ये साठवून ठेवलेला होता, तो कवडीमोल केला आणि या ठिकाणी उद्योगधंदे देखील बंद पाडले. देशाला 20 वर्ष पाठी घेऊन गेले. स्वतःला विकास पुरुष म्हणवतात, परंतु आज देशामध्ये मंदीची लाट आहे. गरिबी आणि महागाईमुळे या ठिकाणी जनता त्रासलेली आहे आणि म्हणूनच आज आया बहिणी मोदीला शिव्या देताना आम्ही ठाई ठाई ऐकत असतो, रस्त्यावरती असेल, रिक्षामध्ये असेल, गाड्यामध्ये असेल, बायका बोलायला लागल्या की मोदीला प्रचंड शिव्या देतात, कारण या मोदीने देशाचं वाटोळं केलं असं त्या म्हणतात. या मोदीला घरी बसवण्यासाठी जनतेने निर्धार केलेला आहे. दुसरा एक विषय त्यांनी आणलेला होता तो म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारताचा. आम्ही जर आलो तर नहीं खाऊंगा और नहीं खाने दूंगा असं घोषणा देत मोदी आले, परंतु आपण बघितलं की ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या सर्वांना सीडी आणि ईडीची भीती दाखवून त्यांना स्वतःच्या पक्षामध्ये घेतलं. ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना मंत्रिपद दिली. अजित पवारांना 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणून सभेमध्ये शिव्या देतात, परंतु तिथे मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यांचा गौरव करतात. यांना भ्रष्टाचार नष्ट करायचा नाही आहे. हे स्वतःच एवढे खादाड आहेत, त्यांना थोडे थोडके पैसे पुरत नाहीत. म्हणून इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा सर्वात मोठा घोटाळा जो आता बाहेर आलेला आहे, 16,500 कोटीचे पैसे मोदींनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. बंधू भगिनींनो, एकच गोष्ट बोलणार आहे आणि मी आपली रजा घेणार आहे, कारण वेळ संपत आलेला आहे. मध्यंतरी रामजन्मभूमीच्या ठिकाणी यांनी राम मंदिर बांधलं. राम हा या देशातला सर्व भाविकांचा एक प्रिय देव आहे आणि म्हणून सर्व जे भक्तगण होते, देशामधल्या सर्व भक्तांना ह्या रामजन्मभूमीच्या जे काही त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधलं, त्याचा जो काही सोहळा केला त्याच्यामध्ये यांनी आवाहन केलं. पण लक्षात घ्या की या देशामधली जनता रामाची पूजक जी आहे तिला राम यासाठी आवडतो की राम एकवचनी आहे, राम एक बाणी आहे असं आम्ही म्हणतो. परंतु हे लोक एकवचनी तर सोडा, एवढे थापेबाज लोक आहेत, एवढं खोटं बोलतात. देशाच्या जनतेला 15 लाख तुमच्या खात्यामध्ये आणून देऊ असं सांगून त्यांची मतं ज्यांनी घेतली त्यांनी निवडणुकीनंतर सांगितलं की 15 लाख खरे खरे देणार नव्हतो, आम्ही थाप मारली. निवडणुकीमध्ये थापा मारायच्याच असतात. आपल्या संस्कृतीमध्ये शब्दाला मोठा किंमत आहे. जो शब्द आपण देतो तो शब्द आपण जर पाळला तर तो मनुष्य आपण खूप मोठा मानतो. परंतु हा देशाचा पंतप्रधान हजारो करोडो लोकांशी खोटं बोलत आहे आणि सतत खोटं बोलत आहे. पैसे देण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्याला खोटेपणा केला. दुसऱ्या अनेक थापा या ठिकाणी त्यांनी मारल्या. जसं आपण बघितलं की भ्रष्टाचार नष्ट करायचा म्हटला, परंतु प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार यांनी वाढवला. ओबीसींना सांगितलं की जनगणना आम्ही करू, जातनिहाय जनगणना करू, परंतु नंतर सुप्रीम कोर्टात सांगितलं की आम्ही करू शकत नाही. मतं मागताना ते आपल्याला अनेक आश्वासनं देतात, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र हे लोक अत्यंत खोटारडे आहेत.
यांच्या शब्दाला काहीही किंमत नाही. या लोकांना पराभूत करण्याचा निर्णय देशाच्या जनतेने केलेला आहे. बीडमधल्या जनतेने पण हा निर्धार या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी भाजपला पराभूत करून वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे आमचे पदाधिकारी अशोकभाऊ हिंगे या ठिकाणच्या गरीब मराठा आंदोलनाचे एक आंदोलक, अनेक गेल्या वर्षांपासून असलेले आंदोलक, चळवळीचे कार्यकर्ते अशोकभाऊ हिंगे यांना प्रचंड बहुमताने आपण ह्या ठिकाणी विजयी करावं असं आवाहन मी या ठिकाणी आपल्याला करते आणि मी आपली रजा घेते. जय भीम.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या.